साठी आलेले माननीय खासदार इम्रान प्रतापगडी आणि उपस्थित स्टेजवरील महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, आपण या जत तालुक्यातून परिसरातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, माता भगिनी, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, दोन हजार चोवीस ची निवडणूक ही जत तालुक्यातल्या अस्मितेची आणि स्वाभिमानाची निवडणूक आहे इतकंच सांगतो मी. मी गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये या जत तालुक्यामध्ये पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, याच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची कामं करण्याचा प्रयत्न केला. आम्हाला ही विधानसभेसाठी दोन हजार एकवीस ची निवडणूक झाल्यानंतर सांगण्यात आले की तुम्ही विधानसभेची तयारी करा, आपल्याला उमेदवारी देऊ. त्यामुळे दोन हजार एकवीस पासून या तालुक्यामध्ये निवडणूक करण्याच्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत होतो. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला मुंबईला बोलवलं जात होतं त्यावेळी सांगायचं की तुम्ही मेरिटमध्ये आहे, तुमची उमेदवारी निश्चित आहे, तुम्ही काम करा, चांगलं गावोगावी पोहोचा, गावोगावी योजना करा. त्याच्यामुळे वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये पोहोचण्याचा प्रयत्न केला. परंतु या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सर्व मेरिटमध्ये असताना भारतीय जनता पार्टीच्या ज्या ज्या संघटना आहेत, मग आर एस एस असेल, अनुलोम संस्था असेल, त्यांचा सर्वे असेल, यामध्ये मेरिटमध्ये असताना सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जतमध्ये अन्याय केला आणि जातीयतेच्या नावाखाली या ठिकाणी गोपीचंद पडळकर सेठांना उमेदवारी दिली. हा जत तालुक्यावरचा अन्याय आहे बंधूंनो. या जत तालुक्यामध्ये दोन लाख नव्वद हजार एकोणपन्नास मतदार आहेत की एक सुद्धा उमेदवार या भारतीय जनता पार्टीला जत तालुक्याला मिळू नये, दुर्दैवाची गोष्ट म्हणावी लागेल. आणि याचा बदला घेण्यासाठी आम्ही सन्माननीय विक्रमसिंह दादा सावंत यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. ही जत तालुक्याची अस्मिता आहे, हा जत तालुक्याचा स्वाभिमान आहे. हा जर जपायचा झाला तर आपण एका चांगल्या व्यक्तीच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे आणि या जत तालुक्यातल्या स्वाभिमानी आणि गरीब जनतेला न्याय देण्याची भूमिका आपण घेतली पाहिजे. आज काय अवस्था आहे जतमध्ये प्रचाराला गावोगावी तुम्ही बघा, पंधरा वीस गाड्या त्यांच्या बाहेर नेतात, एका गाडीमध्ये ढोल असतोय, एका गाडीमध्ये हलगी असते लोक असतात, एका गाडीमध्ये फटाकडे असतात. एखाद्या तिर्यासारख्या छोट्या गावामध्ये जरी गेलं तर पहिल्यांदा जाऊन लोक उभारतात, उमेदवार येणार आहे म्हणून यांनी पहिल्या फटाकड्या वाजवायच्या, वाजवत जायचं. गावची माणसं चार आणि यांची माणसं चारशे. आणि नाही काय या पडळकरांच्या सभेला मोठा प्रतिसाद. काय प्रतिसाद आहे? अरे बंधू, हा जत तालुका स्वाभिमानी आहे. जत हा ना काना मात्रा वेलांटी उकार नाहीये, तो जत हा स्वाभिमान जपणारा तालुका आहे. या तालुक्यातला भूमिपुत्र आहे. या भूमिपुत्राच्या पाठीमागे उभं राहण्याची भूमिका आम्ही घेतली आहे आणि त्या भूमिकेशी आपण सर्वांनी ठाम राहावं अशी आपल्याला विनंती करतो. निश्चितपणानं दादांनी पाच वर्षामध्ये जे काम केले ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामं केली.
परंतु आता आणखी आपल्याला जर काम करायचं असेल तर आता कोल्हे साहेबांनी सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेवर येणार आहे, त्यामध्ये नामदार जयंत पाटील साहेब मोठे मंत्री असणार आहे, आदरणीय बाळासाहेब कदम साहेब मंत्री असणार आहे. त्यावेळी आपला तालुक्यातला सत्ताधारी आमदार सुद्धा सत्तेच्या पाठीमागे उभा राहणार पाहिजे. म्हणजे म्हणजे आपल्याला आपल्याला असणाऱ्या योजना, आपल्याला असणारं काम या ठिकाणी मोठ्या प्रमाणात करता येईल. आणि या सर्व तालुक्याच्या हितासाठी तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी जावं या भूमिकेतून आम्ही विक्रमदादाच्या पाठीशी उभा राहण्याचा निर्णय घेतलाय. आम्ही काही भाजप सोडलेली नाही, आम्ही भारतीय जनता पार्टीचे स्वाभिमानी कार्यकर्ते आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टीने जतवर केलेला अन्याय, या जतवर केलेले हुकुमशाही हे दूर करण्यासाठी, हे दूर करण्यासाठी आम्ही विक्रमदादाच्या पाठीमागे उभा राहिलेलो आहे. बंधूंनो, ज्यावेळी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर चंद्रकांत दादा घरी आले, त्यांनी सांगितलं प्रकाश तुला काय झालेला खर्च देतो, सत्ता आली की एखादं महामंडळ देतो आणि जत तालुक्याची सगळी प्रचार यंत्रणा तुम्हाला माहिती आहे, सगळी तुमच्या ताब्यात देतो, भारतीय जनता पार्टी तुमच्या ताब्यात देतो. मी म्हटलं साहेब सगळं देशील पण माझा स्वाभिमान या जत तालुक्याला कोण जपणार आहे? आज काय गोपीचंद पडळकर गेले अजून दोन वर्ष आमदार आहेत, दोन का अडीच वर्ष विधान परिषदेचे आमदार आहेत. मग ते आमदार असताना आमच्या तालुक्यावरती अन्याय का? आमच्या तालुक्यावरती कोण माणूस नाही का? या भावनेतून आम्ही दादांना पाठिंबा दिलाय बंधूंनो. त्याच्यामुळे कुणी मनात शंका बाळगू नका. फक्त देवेंद्र फडणवीस साहेब सोडले तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्याच्या आमच्या सगळ्या स्वाभिमानी कार्यकर्त्याला पाठिंबा आहे. सांगली जिल्ह्यातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचा आम्हाला पाठिंबा आहे. प्रकाश केले बरोबर आहे, जत तालुका स्वाभिमानी आहे, या स्वाभिमानाच्या सोबत तुम्ही राहा म्हणून आम्ही विक्रमदादाच्या पाठीशी उभं राहिलोय. म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, कोणत्या पार्टीचा, कोणत्या गटाचा, कोणत्या व्यक्तीचा म्हणण्यापेक्षा या जतच्या स्वाभिमानासाठी येत्या वीस तारखेला विक्रमदादांचं चिन्ह आहे हात, म्हणजे हाताचा पंजा, या पंजाच्या समोरचं बटन दाबा. गेल्या वर्षी दादांना पस्तीस हजाराचं मताधिक्य होतं, यावेळी पस्तीस हजारापेक्षा जास्त मताधिक्य द्यावं आणि असलेल्या पार्सल आपण परत पाठवून देऊन आपला स्वाभिमान जपूया, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.